नमस्ते. ग्रामोदय विचार मंच मार्फत मी रमेश मुकादम आज बहुजन समाज पार्टीच्या बद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. बहुजन समाजवादी पार्टीच्या मायावती यांनी उत्तर प्रदेश देशामध्ये 243 जागा, 400च्याहून अधिक जागा ह्या लढल्या, पण त्यातील एकही जागा त्यांना जिंकता आली नाही. आंबेडकरवादी विचाराची बहुजन समाजवादी पक्ष आहे आणि उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तरांचल आदी भागात ह्या पक्षाचा वर्चस्व आहे, कार्यकर्ते आहेत, शाखा आहेत आणि मोठ्या प्रमाणात विचारवंत बहुजन समाज पार्टीच्या सोबत आहे. असं असताना बहुजन समाज पार्टीला या निवडणुकीमध्ये खातं उघडता आलं नाही. त्यामुळे आंबेडकरवादी विचाराची माणसं, आंबेडकरवादी विचाराच्या लोकांना धक्का बसलेला आहे. बहुसंख्य समाज हा उत्तर प्रदेशकडे डोळे लावून पाहत होता. उत्तर प्रदेशमध्ये 80 जागा होत्या आणि त्या ठिकाणी 21 ते 25 जागा मायावती यांना सहज मिळतील असं एकंदर चित्र होतं. परंतु मायावती ज्या मुस्लिम समाजाच्या मतांवर अवलंबून होत्या, त्या मुस्लिम समाजाने बहुजन समाजाकडे दुर्लक्ष केलं. राज्यघटना धोक्यात आलेली आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीला हरवायचं हे निश्चित करून दलित मुस्लिम यांनी बहुजन समाज पार्टीकडे न झुकता ते इंडिया आघाडी म्हणजे समाजवादी पार्टी आणि काँग्रेस आघाडीकडे झुकले. त्याचा फटका हा बहुजन समाज पार्टीला बसलेला आहे आणि या दृष्टीनं बहुजन समाज पक्षानं मनन चिंतन करणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये आगामी 2027च्या विधानसभेच्या, उत्तर प्रदेशच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं किंवा येणाऱ्या इतर निवडणुकीच्या दृष्टीनं चिंतन मनन करून पक्ष वाढीसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. स्थानिक पातळीवर आघाड्या करणं गरजेचं आहे. येन केन प्रकारे आपले उमेदवार निवडून येतील कसं हे बघणं गरजेचं आहे, जेणेकरून पक्षाचा राष्ट्रीय दर्जा आपल्याला टिकवता येईल. बघूया, त्या दृष्टीनं आंबेडकरी विचारवंत मंडळी म्हणा किंवा कार्यकर्ते म्हणा, बहुजन समाज पार्टीच्या दृष्टीनं कसं बघतात, पक्ष कशा प्रकारे वाढेल हे बघणं गरजेचं आहे. जर आंबेडकरवादी विचाराची पक्ष अस्तित्वात नसले तर ब्राह्मणवादी विचाराचे पक्ष हे वरचढ होऊ शकतात आणि झालेले आहेत आणि त्याचा गंभीर परिणाम या ठिकाणी बहुजन समाजावर, अल्पसंख्याक समाजावर होणार आहे. तर या दृष्टीनं अल्पसंख्याक समाज असो किंवा बहुजन समाज असो, यांनी दूरदृष्टीचा विचार करून बहुजन समाज पार्टीला मजबूत करण्याचा प्रयत्न करावा. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.